Solapur Lok Sabha मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे सोमवारी सायंकाळी कर्णिकनगरमधील मैदानावर संयुक्त सभा घेणार आहेत. विशेष म्हणजे त्याच दिवशी आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दुपारी होम मैदानावर सभा होणार आहे आणि सायंकाळी पवार ठाकरे यांची प्रणिती शिंदेसाठी सभा होणार आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच दमछाक होणार आहे. प्रणिती शिंदेसाठी आयोजित केलेल्या या संयुक्त सभेसाठी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष उपस्थित राहतील अशी माहिती माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस पुरुषोत्तम बर्डे, अस्मिता गायकवाड, शरद कोळी, विष्णू कारमपुरी, उत्तम प्रकाश खंदारे आदी उपस्थित होते. यावेळी खंदारे यांनी सविस्तर माहिती दिली.
Solapur लोकसभेच्या माध्यमातून Solapur सह या राज्यामध्ये पस्तीसपेक्षा अधिक खासदार निवडून आणण्यासाठी महाआघाडी सज्ज झालेली आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी Solapur लोकसभेमध्ये सुरू झाली. परवाच नुकतीच आदरणीय नेते, राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांची सभा झाली आणि उद्या एकोणतीस एप्रिलला आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्याचबरोबर आदरणीय राष्ट्रवादीचे सर्व सर्व नेते शरद पवारजी साहेब यांची संयुक्त जाहीर सभा होणार आहे आणि त्या सभेच्या निमित्तानं आपल्या माध्यमातून Solapur लोकसभेतील जनतेला आवाहन करावं, सभेला जास्तीत जास्त लोकांनी विचार ऐकण्यासाठी यावं अशा पद्धतीचं एक नम्रतेचं आवाहन आपल्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी आजची ती कर्णिक नगर चिल्ड्रन पार्कच्या शेजारी जे मैदान आहे त्या मैदानामध्ये एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी सात वाजता सभा होते. प्रचंड प्रतिसाद, आता मुद्दे मांडण्याची गरज नाही तर पाठिंबा घेऊन लोकच उद्धव ठाकरेच्या पाठीमागे आहेत. मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने आणि जाहीरपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो, विशेषतः मुस्लिम समाज हा उघडपणे उद्धव ठाकरेचं नेतृत्व मान्य करून उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली विचाराखालीच या ठिकाणी लोकसभा जिंकायची अशा पद्धतीचा विचार घेऊन आमच्या पाठीशी ठामपणे उभारलेला आहे. आणि म्हणून कोविडमध्ये मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम असू द्या किंवा आजपर्यंत साधेपणाने केलेलं काम असू द्या, ते लोकांना खूप भावलेलं आहे आणि यामुळे उद्धव ठाकरेंना जिंकण्यासाठीच वचन जाहीरनामा आपलं नाहीच आहे, आपला वचननामा आहे ते आहेच, परंतु उद्धव ठाकरे जे बोलतात ते करतात हे Maharashtra ने अनुभवलेलं आहे आणि म्हणून ते शरद पवार साहेबांच्या बाबतीत तेच आहे, काँग्रेसच्या बाबतीत तेच आहे आणि आता महा महाविकास आघाडी भक्कम आहे, ह्या भक्कम आघाडीला भक्कमपणे दिल्लीत पाठवायचं हा निर्धार हा लोकसभेतल्या मतदारांचा आहे.
हे आपलं वचननामा असतो, जाहीर जाहीरनामा नसतं नसतो वचननामा असतो.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.